मधुर ऑप्टिशियन्स, फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
आपण पाहतात Sarthak News. प्रभाग क्रमांक 11मधील चारही नगरसेवकांनी दिलेला शब्द पाळला. सातपूर कॉलनीतील मासाहेब मीनाताई ठाकरे उद्यानातील योगा करणाऱ्या महिलांना स्पीकर आणि माईक भेट. प्रभाग क्रमांक 11ला शब्द पाळणारे नगरसेवक मिळाले आहेत, अशी भावना सध्या प्रभाग क्रमांक 11मध्ये तयार होत आहे. निवडणुकीच्या अगोदर मासाहेब मीनाताई ठाकरे उद्यानामध्ये योगा करणाऱ्या महिलांनी भाजपच्या चारही उमेदवारांकडे योगा करण्यासाठी स्पीकर आणि माईकची मागणी केली होती. ती मागणी त्यांनी आज पूर्ण केली आहे. विशेष म्हणजे नगरसेवकांनी सांगितले की निवडणुकीमध्ये जय झाला किंवा पराजय झाला याला आम्ही महत्त्व देत नाहीत, मात्र महिलांना या दोन वस्तू आम्ही निश्चित देणार आणि घडलेही तसेच. भाजपच्या चारही उमेदवारांचा विजय झाला आणि त्यांनी महिलांना दिलेला शब्द पाळला. आज प्रभाग क्रमांक 11चे नगरसेवक श्री नितीन बाळा निगळ, सौ मानसी योगेश शेवरे, सौ सोनाली तुषार भंदुरे, सौ सविता रवींद्र काळे यांनी उद्यानात येऊन या महिलांना स्पीकर व माईक भेट दिला आणि निवडणुकीच्या अगोदर दिलेला शब्द पाळला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते आणि सातपूरचे माजी प्रभाग सभापती योगेश शेवरे, सामाजिक कार्यकर्ते रवी काळे, तुषार भंदुरे यांच्यासह नागरिक, महिला, पुरुष मोठ्या संख्येने यावेळी मासाहेब मीनाताई ठाकरे उद्यानात उपस्थित होते.
माता भगिनी, निवडणूक संपली, सर्वांच्या आशीर्वादाने आम्ही चारही उमेदवार निवडून आलो आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने. आणि निवडणूक सुरू असताना महिला माता भगिनींनी एक आम्हाला सूचना केली होती की आमच्या योगासाठी आम्हाला एक चांगलं स्पीकर आणि माईक मिळाला तर आम्हाला खूप चांगलं राहील. तर आम्ही कुठल्याही प्रकारचा विचार न करता त्यांना सांगितलं की निवडणुका येतील जातील, पण तुम्ही मागून मागून काय मागितले माईक आणि स्पीकर, तर ते बोललो आम्ही लगेच देऊन टाकू. त्याप्रमाणे आज आम्ही या सर्व नगरसेवकांच्या वतीने आपल्याला ही माईक व स्पीकर देतोच आहे. पण या ठिकाणी आपल्याला कुठल्याही प्रकारच्या अडचणी असतील, कुठल्याही प्रकारच्या गरजा असतील, आपण नक्की आपला मुलगा म्हणून, आपल्या सुना मुली म्हणून, प्रभागातील आम्ही नगरसेवक नाही तर आपले मुलं सुना मुलं असे समजून आम्हाला तुम्ही हक्काने सांगा. जे काही पाहिजे असेल ते आम्ही नक्कीच आपल्याला पूर्ण आमचं योगदान देऊ. आपण या ठिकाणी आम्हाला बोलवलं आणि ताईंनी सांगितल्याप्रमाणे की आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं अपघाती दुर्दैव निधन झाल्यामुळे कुठल्याही प्रकारचा आपल्याला शाल सत्कार आम्ही देखील पुढचे 3 दिवस 4 दिवस जो आपला दुखवटा जाहीर केलेला आहे, आम्ही देखील कुठल्याही प्रकारची हार किंवा स्वागत हारतुरे घेणार नाही. आम्ही कायम चौघे एका विचाराने या प्रभागातील नागरिकांची सेवा करण्यासाठी तत्पर राहू, एवढंच सांगतो. धन्यवाद.
आमच्या योगा ग्रुपच्या वतीने तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते आणि तुम्ही नगरसेवक कधी पण निवडून आले त्याचं पण खूप खूप तुमचं अभिनंदन आहे. आणि म्हणजे एका गोष्टीवर सांगितल्याबरोबर तुम्ही ती गोष्ट पूर्ण केली, त्याचं पण शब्दाला <laughs> भाऊ बोललेच होते की मी रोज चक्कर राहील तुमचा, तर आज बरोबर आज तिसरा चक्कर आहे. आणि माझं फक्त एवढंच आहे की खरंच आपला जनसंपर्कच महत्त्वाचा आहे आणि आवाज दिल्याबरोबर जो नगरसेवक उभा राहील तोच खरं महत्त्वाचा आहे. आणि लोकांना बघा कसं असतं ना, आपण म्हणतो की माणूस आहे ना दिसायला कसा असू द्या, पण त्याचं काम महत्त्वाचं असतं. तसं तुमचं कामच छान ठेवा तुम्ही सगळं आणि सगळ्यांशी तुम्ही त्याच याच्याने राहा आणि खरंच समाजसेवा तुमच्या हातून खूप चांगली घडू द्या. एवढं बोलून मी माझे दोन शब्द.
ह्या चारही नगरसेवकांचं आमच्या योगा ग्रुपकडून स्वागत आहे. आणि तुमच्याकडं शब्द टाकला होता, सहज टाकला होता, पण त्या शब्दाला तुम्ही आज जागले. पहिले नगरसेवक आहे आणि ते महत्वाचं आहे. बाकी
आपल्या सर्वांचे आभार पण व्यक्त करते आणि आपलं स्वागत पण करते. पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद. सगळे आनंदात आहे ना?
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.